धुळे शहरातील देवपूर परिसरात असलेल्या अमरधाम स्मशानभूमीच्या नूतनीकरण आणि सुशोभीकरणाच्या कामाचा शुभारंभ आमदार अनुप अग्रवाल आणि माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या हस्ते करण्यात आला. या स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी आवश्यक असलेल्या अनेक सुविधा निकृष्ट अवस्थेत होत्या. काही ठिकाणी ओटे तुटलेले होते, शेड गळके होते, तर लोखंडी जाळ्याही तुटलेल्या होत्या. मृतदेह ठेवण्यासाठी विसावा ओटा नव्हता, तसेच नागरिकांच्या बसण्याची योग्य व्यवस्था देखील नव्हती. या पार्श्वभूमीवर नव्याने ओटे तयार करणे, लोखंडी जाळ्या बसवणे, बाहेरील विसावा ओटा उभारणे, रंगरंगोटी करणे, LED high mast आणि विद्युत पोल बसवणे आदी कामे करण्यात येणार आहेत. या कामासाठी महाराष्ट्र शासनाच्या मूलभूत सोयीसुविधा योजना अंतर्गत निधी मंजूर करण्यात आला आहे. सदर निधीसाठी माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी विशेष प्रयत्न केले होते. या शुभारंभप्रसंगी प्रदेश चिटणीस डॉ सुशील महाजन, आई एकविरा देवी मंदिर ट्रस्टी सोमनाथ गुरव, जिल्हा सरचिटणीस चेतन मंडोरे, जिल्हा सरचिटणीस यशवंत येवलेकर, जिल्हा प्रवक्ता पृथ्वीराज पाटील, शिवादादा पवार, देवपूर मंडल अध्यक्ष प्रथमेश गांधी, सरचिटणीस नीरज देसले, मंडळ प्रवक्ता योगेश कोठावदे, कमलाकर नाना पाटील, विजय नाना चौधरी, संजय बोरसे, शिवाजीराव चौधरी, नंदुदादा ठोंबरे, माजी महिला बालकल्याण उपसभापती आरती पवार, निशा चौबे, मनीषा ठाकूर, माजी मंडळ अध्यक्ष अरुण पवार, माजी मंडळ अध्यक्ष सुबोध पाटील, किशोर चौधरी, अनिल थोरात, अमोलदाऊ चौधरी, जयंत वानखेडकर, अनिल सोनार, सुधीर पोद्दार, प्राध्यापक BM Jaware, advocate Milind Borse, Vijay Deshmukh, Vishal Phulpagare, Bhikaji Patil, Ravindra Patil, Nilesh Rajput, Pramod Chaudhari, माजी जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक सागर चौधरी, वैभव सयाजी, योगेश चौधरी, दिनेश चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार अनुप अग्रवाल यांनी अमरधामसारख्या ठिकाणी सुविधा निर्माण करून समाजाभिमुख कार्याला चालना मिळत असल्याचे मत यावेळी व्यक्त केले.
आज आपले धुळे शहराचे लाडके आमदार आदरणीय अनुप भैया अग्रवाल तसेच माजी आमदार आदरणीय राजवर्धनजी कदम बांडे साहेब या सर्व प्रमुख मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये धुळे शहरातील देवपूर येथील अमरधाम स्मशानभूमीचा नूतनीकरणाचा शुभारंभाचा कार्यक्रम करण्यात आलेला, आयोजित करण्यात आला होता. सदर काम हे मूलभूत सोयीसुविधा योजनेअंतर्गत 50 लक्ष रुपयाचे मंजूर करण्यात आलेले होते. यामध्ये देवपूर अमरधाम येथे जिथे मृतदेहाचे अंत्यसंस्कार केले जातात तो ओटा संसारा दुरुस्ती करणे, शेडची दुरुस्ती करणे, तिथे नवीन लोखंडी जाळ्या बसवणे, नागरिकांची बैठक व्यवस्था दुरुस्ती करणे, LED high mast विद्युत पोलची उभारणी करणे या दृष्टिकोनातनं कामे या अमरधाममध्ये केली जाणार आहेत. सदर निधी मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व मान्यवर नेते, पदाधिकारी यांचं अनमोल सहकार्य आणि मार्गदर्शन मिळालेलं आहे. सदर निधी मंजूर करण्यासाठी माजी महापौर सौ प्रतिभाताई चौधरी यांनी विशेष पाठपुरावा केला होता. त्यासाठी धुळे शहराचे पालकमंत्री जयकुमार रावल साहेब, आमदार अनुप भैयाजी अग्रवाल साहेब, जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंबळकर, तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजनजी साहेब, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष बाबा भामरे या, तसेच आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त प्रशासक अमिता दगडे पाटील मॅडम या सर्वांचे सहकार्य लाभलेले आहे.